आरक्षणाचा पर्याय न निवडल्याने पोलीस भरतीतून बाद करण्यात आला आहे. पोलीस अधीक्षकांना भेटायला गेल्या मात्र चक्कर येऊन पडल्यात. आरक्षणाचा पर्याय न निवडल्याने पोलीस भरतीतून बाद करण्यात आलेला आहे. या मुली पोलीस अधीक्षकांना भेटायसाठी गेल्या होत्या, मात्र त्यांना त्या ठिकाणी चक्कर आली. पोलिसांना भेटूनही तरुणी असमाधानीच राहिल्या आहेत.
सकाळपासून इथं बसलेली आहे. कोणी जिथं भेटायला जायचं तिथं भेटू नाही द्यायला कोणी. आणि आता आमचे मांडलेलं आहे, विचार मांडलेला आहे, पण तिथं बी बोलू नाही द्यायले. ते काय म्हणाले, आम्ही बी म्हणलं सर्वसाधारणमध्ये आमचा फॉर्म आहे, तर आम्ही म्हणलं आम्हाला महिलामध्ये, मग लिंगाचा विचार केला आम्ही, म्हणलं लिंगमध्ये तुम्ही मेल असला तर त्याला फिमेल करून द्यायले, कारण ते म्हणते ते समोर दिसते, मग आम्ही समोर नाही दिसत का, आम्ही मेल आहे का फिमेल आहे म्हणून? आम्ही नाही दिसत.
आज तुझी एक मैत्रीण इथं चक्कर येऊन असं चक्कर आल्यासारखं वाटतंय, काय तिथं?
सगळे उपाशी आहे सकाळपासून, त्यांना विचार येत नाही का सकाळपासून हे उपाशी बसलेले, यांना भेटू द्यावं का काय म्हणून?